Audio Jungle. Audio Jungle.
एक maratha जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
माननीय जरांगे पाटलाच्या लढ्याला सर्वात अगोदर या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब फडणवीस सरकारला मान्य करणं भाग पडला आणि यामध्ये माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा पूर्ण मराठ्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. जरांगे पाटलांच्या या लढ्याला यश येण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वात अगोदर हा घेतलेला निर्णय आज या फडणवीस सरकारने आज पारित केला आणि मनोज पाटील जरांगे यांना हे भाग पडलं, त्याबद्दल सर्व सरकारचं आणि मराठी बांधवांचं या ठिकाणी योगदान दिलेल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन.
त्यांचा लढा चालू होता, परंतु अनेक अनेक सरकार गेले, परंतु आज हा निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने घेतला. फडणवीस साहेब, माननीय विखे पाटील साहेब, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे हे सर्व साथ भारतीय जनता पार्टीने हा निर्णय घेतला. हा निर्णय सर्व मराठ्याला मान्य आहे. एक maratha.
आज आज खऱ्या अर्थानं दिवाळीचा असा सण maratha समाजासाठी या ठिकाणी उत्सव मानला जात आहे. सगळ्याच्या मनातला प्रश्न आज हैद्राबाद गॅजेट लावून हा पूर्ण झालेला आहे आणि सगळ्यांच्या समोर जाऊन जरांगे पाटलांनी हा विषय लावून धरला आणि सरकारने याच्यामध्ये सकारात्मक याच्यामध्ये भूमिका घेऊन खरं म्हणजे तीन वर्षापासून हा आरक्षणाचा मुद्दा गाजत होता, परंतु याच्यामध्ये येण्या त्या कारणाने काही काही अडचण येत होते, परंतु हे सध्या असलेलं सरकार फडणवीस सरकारने याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा जो मुद्दा मिटवलेला आहे आणि खरोखर आज मराठ्याला हैदराबाद गॅजेटनुसार आज आरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळं सर्व maratha समाजाचं आम्ही अभिनंदन करतो आणि सरकारचं अभिनंदन करतो. जय भवानी, जय.
या दोन वर्षापासून जो मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली जो आंदोलन चालू होता, तर या राज्य सरकारचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी हैद्राबाद गॅजेट लागू करून मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि पुढच्या काळातही ते प्रयत्न करतील. मी या ठिकाणी मनोजदादाचं मनापासून अभिनंदन कराल की हा मनोजदादाने हा यशस्वीपणे हा लढा लढवण्याचं काम केलेलं आहे आणि परत एकदा मराठवाड्यातील मराठ्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो की आज आपली दिवाळी आहे आणि आपण दिवाळी साजरी केली पाहिजे.
पुढे या तुम्ही माग माग सरकत्या.
मागील तीन वर्षापासून मागील तीन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं यासाठी माननीय मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली फार मोठं आंदोलन maratha समाजाला मागील तीन वर्षापासून उभारलं होतं. एवढ्या मोठ्या संख्येने मोर्चे निघून सुद्धा maratha समाजाने अतिशय शिस्तीत आणि सुसंस्कृतपणाचं वर्तन या मोर्चांमधून केलेलं होतं. वास्तविक पाहता या आंदोलना आंदोलनाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल यांच्याबद्दल गलिच्छ भाषेमध्ये प्रतिक्रिया उमटत होत्या, परंतु या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक घेऊन maratha समाजाच्या रास्त मागण्या या ठिकाणी आज मान्य केलेल्या आहे. यापूर्वीच सुद्धा आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनीच मंजूर केलेलं होतं आणि आज सुद्धा हैद्राबाद गॅजेट लागू करण्याचं श्रेय या राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांनाच जातं. maratha समाजाच्या गेल्या अनेक वर्षाच्या आरक्षणाच्या मागण्या माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक घेऊन maratha समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या मागण्या आज या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. त्या मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मागील तीन वर्षापासून जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाला आज सुमधुर फळ या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि मनोज पाटील जरांगे यांनी maratha समाजाचं अतिशय यशस्वीरित्या नेतृत्व करून maratha समाजाला हे आरक्षण मिळवून दिलेलं आहे.
मनोजदादाचा मेन योगदान याच्यामध्ये मनोज दादामुळेच सरकारचे डोळे उघडले आणि आरक्षण मिळालं.
त्याबद्दल मी जरांगे पाटलाचंही अभिनंदन करतो आणि जरांगे पाटलाच्या मागण्या सकारात्मक घेऊन फडणवीस साहेबांनी त्या पूर्ण केल्या, त्याबद्दल फडणवीस साहेबांचाही या राज्याचे प्रमुख म्हणून मी अभिनंदन. हा जो विजयोत्सव आहे हा
मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली maratha समाजाची जे एकजूट दाखवली आणि गाव गावाकडचे जे सगळे तरुण मुलं, मुंबई सीएसटी असेल, तुमचा महापालिका असेल, ते सगळं maratha समाजाच्या पुऱ्या ताकदीनं एकत्र येऊन सरकारला अखेर अखेर त्याला निर्णय आज भाग पडला. असे गेल्या सतरा महिन्यापासून मनोजदादा जरांगे हे लढत आहे आणि त्यांच्या लढाईला अखेर सर्व विजय प्राप्त झाला. हा खरोखर मनोजदादा आणि maratha समाजाच्या एकजुटीचा विजय असून त्यामुळं एक maratha लाख.
निर्णय जो जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा राज्य शासनानं घेतलेला आहे, त्याबद्दल राज्य शासनाचे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे शिंदे साहेब असतील, या जिल्ह्याचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे असतील, या तालुक्याचे आमदार संतोष पाटील दानवे असतील, यांच्या सर्वांच्या विचारानं हा आजचा हा ऐतिहासिक जो निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे, त्याबद्दल मी सर्व maratha बांधवा मराठी बांधवांच्या वतीनं सर्व राज्य मंत्रिमंडळाचं आणि त्याचप्रमाणे ज्या बांधवांनी गेल्या पाच दिवस पासून मुंबईमध्ये जो संघर्ष केलेला आहे त्या संघर्षालाही सलाम करतो आणि आजचा हा ऐतिहासिक निर्णयाचा सर्व बांधवांनी जल्लोषात हा विजय साजरा करावा अशी आग्रहाची विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.